नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी गव्हाच्या पिठाचा घाटा बनवत आहे. त्यासाठी बघा मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला या पिठाला भाजण्यासाठी आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर मी इथं हे संपूर्ण गव्हाचं पीठ असं थोडं थोडं तूप टाकून असं भाजून घेत आहे. खमंग असं हे तूप टाकून आपल्याला पूर्ण पीठ भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आणि कमी गॅसवर हे आपल्याला मिश्रण चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघा असा कलर त्याचा रंग बदलेपर्यंत हे असं भाजत राहायचं. आता यामध्ये मी काही साहित्य घेतलेलं आहे टाकायला. त्यासाठी बघा मी इथं काजू घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे, अक्रोड घेतलेले आहे, नंतर मनुका घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे. आता हे आपल्याला सगळं बारीक कुटून घ्यायचं आहे किंवा कापून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गोड करण्यासाठी इथं आपल्याला साखर लागणार आहे. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. जर का तुम्हाला गूळ वापरायचा तर तुम्ही वापरू शकता. दोघांमध्ये पण याची चव अतिशय उत्तम येते. बघा सगळे ड्रायफ्रूट्स आता मी हे कापून याच्यामध्ये टाकलेले आहे, वेलची पण कुटून टाकलेली आहे. आता हे संपूर्ण आपल्याला परत हळूहळू भाजून घ्यायचं आहे, भाजत राहायचं आहे. हे थोडंसं तूप टाकणार आहे आणि आणखी आणखी याला भाजून घेणार आहे. दुसऱ्या साईडला मी याला पाणी गरम करत आहे. बघा अशा पद्धतीने इकडे हे कमी गॅसवर हे भाजणं पण चालू आहे. बघा असं भाजून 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 तूप टाकून असं याचा छानपैकी खमंग बघा असं बघा ते कलरसुद्धा आपल्याला दिसतो आहे. छानसा असा खमंग आणि खूप असा सुंदर असा यातला एक सुवास यायला लागलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे पाणी ओतून घेऊया आणि त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. बघा असं पाणी ओतून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये ज्या गुठळ्या आहेत या संपूर्ण असं हलवून हलवून सगळ्या गुठळ्या ह्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. संपूर्ण याला गोल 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 असं वैरून घ्यायचं आहे किंवा घोटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपण याच्यामध्ये साखर टाकून हे संपूर्ण त्याचं पाणी सुकेपर्यंत हे बघा अशा पद्धतीने हा असा घाटा तयार होतो. बघा अतिशय पौष्टिक असतो हा खाण्यासाठी, आपल्या शरीराला खूप यामुळे पोषण मिळते खाल्ल्यामुळे. त्यामुळे नक्की असं करून खायला हवं. तुम्ही पण असं करून खा आणि बघा मी कसं बनवलेलं तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. बघा आता याचा साखर असल्यामुळे असा कलर दिसतो आहे. गूळ घातला तर डार्क कलर त्याला येणार. दोघांनी तुम्ही करू शकता. बघा कसा मी बनवला ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.